Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोठला राज चेंबर येथे सरवर शेख यांच्यावर गोळीबार प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करा. झेंडीगेट सोशल क्लबच्या वतीने पोलीस अधीक्षकांकडे मागणी. काही दिवसांपूर्वी तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत सरवर अस्लम शेख यांच्यावर आरोपी धन्या उर्फ दानिश शेख, साहिल लाला, गणेश पोटे उर्फ टेंग्या, तालिब आणि इतरांनी सरवर शेख यांच्यावर गोळीबार करून व घातक शस्त्राचा वापर करून सरवर शेख यांचा खून प्रयत्न केला. सदर आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. यांच्याविरुद्ध भरपूर गुन्हे दाखल असून परिसरात दहशत, दमदाटी, खंडणी अशी गंभीर गुन्हे शहरातील विविध पोलीस ठाण्यात दाखल आहेत. तरी संबंधित तरुणावर हल्ला करणारे फरार आरोपींना तात्काळ अटक करावी आणि कठोर कारवाई करण्याची मागणी आज बुधवारी झेंडीगेट सोशल क्लबच्या वतीने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
4-5 दिवसापूर्वी सरवर शेख ट्रॅव्हलचा व्यवसाय करतो. तिकिटावरून भांडणं झाले. घरी ते आला, जेवण करून वाक करत असताना राज चेंबरपर्यंत आला. काही मित्र भेटले, तिथं बोलत असताना त्याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या निषेधात आज आम्ही उप अधीक्षक यांना निवेदन दिलं कारवाईसाठी आणि त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही योग्य ते कारवाई करणार आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.